vote chori, सदोष मतदार याद्या आणि निवडणुकांमध्ये होणारा घोळ या सगळ्या मुद्द्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आणि Thackeray बंधूंनी शनिवारी 1 नोव्हेंबरला मोर्चाची हाक दिली होती. मोर्चा सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे असं म्हणत राज ठाकरेंनी नागरिकांना या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. पण पोलिसांकडून या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नव्हती. तरीही ठरल्यानुसार मुंबईतल्या फॅशन स्ट्रीटवरून हा मोर्चा दुपारी 2-2:30च्या सुमारास निघाला. राज ठाकरे मोर्चासाठी लोकलने प्रवास करून चर्चगेट स्टेशनवर दाखल झाले. उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील हे नेते या मोर्चात सहभागी झाले होते. विशेष म्हणजे एकीकडे महाविकास आघाडीचा हा मोर्चा सुरू असताना दुसऱ्या बाजूला मुंबईत भाजपकडूनही या मोर्चाच्या विरोधात मूक आंदोलन झालं. पण शनिवारी दुपारी मुंबईत नक्की काय काय घडलं, Thackeray बंधूंनी मोर्चातून कोणती भूमिका मांडली, कोणते पुरावे दाखवले, काय आरोप केले, कोणत्या मागण्या केल्या, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मतदार याद्यांमधल्या कथित घोळाच्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतल्यावरच महाविकास आघाडी आणि मनसेनं 1 नोव्हेंबरला मुंबईत वोट चोरीच्या विरोधात मोर्चाची हाक दिली होती. सामान्य मुंबईकरांना त्रास होऊ नये म्हणून दुपारी 1 वाजता मोर्चा निघेल अशी घोषणा करण्यात आली होती. पण त्याआधी सकाळी 10 वाजताच राज ठाकरे मोर्चाला जाण्यासाठी निघाले. साधारण 10:15 वाजताच्या आसपास राज ठाकरे दादर रेल्वे स्टेशन परिसरात दाखल झाले. बराच वेळ ते लोकलची वाट बघत थांबले होते. 10 वाजून 50 मिनिटांनी रिकामी लोकल आली आणि राज ठाकरे या लोकलमधून 11:15 वाजता चर्चगेट स्टेशनवर पोहोचले. त्यानंतर चर्चगेट जवळच्या एका हॉटेलमध्ये राज ठाकरे इतर नेत्यांची वाट बघत थांबले. दुसऱ्या बाजूला फॅशन स्ट्रीटच्या परिसरात मनसे, ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि मवियामधल्या इतर पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल व्हायला सुरुवात झाली होती. महाविकास आघाडीच्या आणि मनसेच्या काही नेत्यांनी या मोर्चाच्या परवानगीसाठी पोलीस आयुक्तांची भेट घेतली होती. पण या मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिली नाही. आझाद मैदानाच्या बाहेर मोर्चा काढण्यास नियमांनुसार परवानगी देता येत नाही. आझाद मैदानाच्या आत आंदोलन करता येईल, पण बाहेरून मोर्चा काढल्यास तो विना परवानगी ठरेल अशी भूमिका पोलिसांकडून घेण्यात आली होती. पण परवानगी दिली नसली तरी मोर्चा निघणारच असं अनिल परब यांनी जाहीर केलं. पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे हे स्वतः मोर्चाच्या ठिकाणी दाखल झाले होते. परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. 70 ते 80 पोलीस अधिकारी, 400 पेक्षा जास्त पोलीस, राज्य राखीव दलाच्या 4 ते 5 तुकड्या असे जवळपास 500 पेक्षा जास्त पोलीस CSMT आणि फॅशन स्ट्रीटच्या परिसरात तैनात होते. मोर्चातून निवडणूक आयोगाकडे 4 प्रमुख मागण्या करण्यात आल्या. मतदार याद्या अद्ययावत करणं, मतदार याद्यांमधली दुबार नावं काढणं, मतदार याद्या अपडेट होईपर्यंत निवडणुका न घेणं आणि 7 नोव्हेंबरपर्यंत मतदार नोंदणी सुरू ठेवणं या प्रमुख मागण्या करत हा सत्याचा मोर्चा सुरू झाला. त्याचवेळी भाजपच्या वतीनं मूक आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचा इतर राज्यांमध्ये विजय झाल्यावर निवडणुकीत वोट चोरी झालेली नसते, भाजप जिंकल्यावर निवडणुकांमध्ये घोळ झाल्याचे खोटे आरोप विरोधी पक्षांकडून केले जातात असं म्हणत भाजपनं मनसे आणि महाविकास आघाडीच्या मोर्चाचा निषेध केला.
साधारण 1:30 वाजता उद्धव ठाकरे चर्चगेट परिसरात राज ठाकरे ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तिथं पोहोचले. दोघांनी भेट घेत चर्चा केली. त्यानंतर 2 वाजता राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि सगळं ठाकरे कुटुंबीय हॉटेलमधून बाहेर पडलं आणि मोर्चाच्या स्थळी जाण्यासाठी निघालं. 2:15 वाजताच्या आसपास फॅशन स्ट्रीटवरून मोर्चाला सुरुवात झाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र चालत मुंबई महापालिकेच्या दिशेने निघाले होते. यावेळी त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील, अजित नवले हे नेते सुद्धा सोबतच होते. तब्येतीच्या कारणास्तव शरद पवार मोर्चात चालत न जाता जिथं मोर्चाची सांगता होणार आहे त्या ठिकाणी पोहोचले. फॅशन स्ट्रीटवरून निघालेला हा मोर्चा मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आला. या ठिकाणी नेत्यांच्या भाषणासाठी एक स्टेज तयार करण्यात आलं होतं. यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील, अजित नवले खुर्च्यांवर बसले होते. मविआचे अनेक ज्येष्ठ नेते सुद्धा स्टेजवर होते. तर आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, जितेंद्र आव्हाड स्टेजच्या कडेला बसलेले होते. आधी उत्तम जानकर यांचं EVM बद्दलचं भाषण झालं. त्यानंतर मुख्य नेत्यांच्या भाषणाला सुरुवात झाली. याची सुरुवात बाळासाहेब थोरात यांच्यापासून झाली. बाळासाहेब थोरात म्हणाले, राहुल गांधी यांनी दाखवून दिलं की देशात वोट चोरी करून निवडणुका होत आहेत. निवडणूक आयोगानं त्यावर थातूर मातूर उत्तर दिलं. त्यांनी चौकशी केली नाही तेव्हा लक्षात आलं महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकाही अशाच घोळ करून झाल्या आहेत. माझ्या मतदारसंघात ग्रामीण भागात 9500 मतदार बोगस आहेत. आम्ही हरकत घेतली तेव्हा तहसीलदार म्हणाले आम्हाला कोणताही हक्क नाही दुरुस्त करायचा, मतदार यादी दुरुस्त झालीच पाहिजे आणि त्यानंतरच निवडणूक झाली पाहिजे असं म्हणत थोरात यांनी हल्लाबोल केला. त्यानंतर राज ठाकरे बोलायला समोर आले तेव्हा लोकांमधून प्रचंड जल्लोष करण्यात आला. सन्माननीय शरद पवार साहेब, सन्माननीय श्री उद्धव ठाकरेजी असं म्हणत राज ठाकरेंनी भाषणाला सुरुवात केली. त्यानंतर राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि शेकापचे जयंत पाटील या दोघांचा उल्लेख करत त्यांनी इथंही दुबार बसले आहेत अशी कोटी केली. त्यानंतर राज ठाकरे म्हणाले, हा राग व्यक्त करण्याचा, ताकद दाखवण्याचा, दिल्लीपर्यंत समजण्याचा, समजून सांगण्याचा मोर्चा आहे. या विषयावर माझ्यासकट अनेकांनी मांडलेला विषय आहे. यामध्ये तुम्हाला वेगळं काही सांगण्याची गरज नाही, फार मोठा विषय नाही हा. आम्ही बोलतो आहोत, उद्धव ठाकरे बोलतायत, शरद पवार साहेब बोलतायत, सगळेच जण बोलतायत की यामध्ये दुबार मतदार आहेत. एवढंच नव्हे तर भाजपचे, शिंदेचे, अजित पवारांचे लोक म्हणतायत दुबार मतदार आहेत. अरे मग अडवले कुणी? मग निवडणूक घेण्याची घाई का करता? मतदार याद्या साफ करा. त्या पूर्ण पारदर्शक केल्यावर जेव्हा निवडणुका होतील तेव्हा यश कोणाचं आणि अपयश कोणाचं हे मान्य होईल. सगळं लपून छपून कशासाठी, असा सवाल राज ठाकरे यांनी केला. त्यानंतर राज ठाकरेंनी काही कागदपत्र आणि मतदारांची संख्या वाचून दाखवली आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड आणि भिवंडीमधले हे 4500 मतदार आहेत. या इकडच्या मतदारांनी मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघातही मतदान केलं आहे, तिथेही मतदान केलं आणि मलबार हिललाही मतदान केलं असं म्हणत राज ठाकरेंनी 3 मतदारांची नावं सुद्धा वाचून दाखवली. असे महाराष्ट्रात लाखो लोक आहेत जे या मतदानासाठी वापरले गेले. त्यानंतर राज ठाकरेंनी पुरावे दाखवतो म्हणत लोकसभा मतदारसंघांचा संदर्भ देत 1 जुलैपर्यंतची एक यादी वाचून दाखवली. मुंबई नॉर्थमध्ये एकूण मतदार 17,29,456 आहेत आणि 62,370 दुबार मतदार आहेत. मुंबई नॉर्थ वेस्टमध्ये एकूण मतदार 16,74,861 आहेत, तर 60,231 दुबार मतदार आहेत. मुंबई नॉर्थ ईस्टमध्ये एकूण मतदार 15,90,710 आहेत, तर 92,983 दुबार मतदार आहेत. मुंबई नॉर्थ सेंट्रलमध्ये एकूण मतदार आहेत 16,81,048, तर 63,740 दुबार मतदार आहेत. मुंबई साऊथ सेंट्रलमध्ये एकूण मतदार 14,37,776 आहेत, 50,565 दुबार मतदार आहेत. मुंबई साऊथमध्ये एकूण मतदार 15,15,993 आहेत, तर 55,205 दुबार मतदार आहेत असं म्हणत राज ठाकरेंनी मुंबईच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये किती दुबार मतदार आले आहेत याबद्दल आरोप केले. त्यानंतर त्यांनी नाशिकमध्ये 19,34,349 एकूण मतदार आणि 99,673 दुबार मतदार आहेत. मावळमध्ये 19,85,172 एकूण मतदार तर 1,45,636 दुबार मतदार आहेत. पुण्यात 17,12,242 एकूण मतदार आणि 1,02,002 दुबार मतदार आहेत, तर ठाण्यात 2,09,081 दुबार मतदार आहेत. हे आकडेही वाचून दाखवले. पुढे ते म्हणाले, लोक म्हणतात आकडे सांगितले, मग पुरावा कुठे आहे? त्यांच्यासाठी मी आज पुरावा सुद्धा आणला आहे असं म्हणत त्यांनी कागदपत्रांचा एक गठ्ठाच दाखवला. हे सगळे दुबार मतदार आहेत. यावरून तुम्हाला अंदाज येईल महाराष्ट्रात काय चाललंय. 5 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत, अजून 1 वर्ष गेलं तर काय फरक पडतो? जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्यांचं काय करायचं? अशा निवडणुकांमध्ये लोकशाही टिकेल? आमदार सांगतो मी 20,000 मतं बाहेरून आणली, एवढा सत्तेचा माज कुठून येतो? नवी मुंबईच्या आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार नोंदवले गेलेत, सुलभ शौचालयात मतं नोंदवली. परवा दिवशी मी वोटिंग मशीनचा डेमो दिला. मी 2017 पासून सांगतोय यात गडबड आहे. 232 आमदार निवडून आल्यावर सगळ्या जनतेला आश्चर्य वाटत असेल. निवडून आलेल्याला लोक चिमटे काढत होते की हा निवडून कसा आला, पण निवडून आलेल्याला माहीत होतं आपली सेटिंग ऑलरेडी लागलेली आहे. हे सगळं कारस्थान निवडणूक आयोगाच्या मार्फत सुरू आहे. कशा निवडणुका लढवायच्या? हा मतांचा अपमान नाही का? मॅच अगोदरच फिक्स, त्याच्या मताला काय किंमत आहे? जेव्हा काही निवडणुका होतील तेव्हा मतदार याद्या चेक करा आणि समजा दुबार तिबारवाले जर आले तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असं म्हणत राज ठाकरेंनी निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला. राज ठाकरेंनी थेट पुरावेच आणत दुबार मतदार काढून टाकण्याची मागणी जोरदारपणे केली. त्यानंतर उद्धव ठाकरे बोलायला उभे राहिले आणि त्यांनी मतचोरी करणाऱ्यांना सांगतोय, ही फक्त ठिणगी आहे, ठिणगीचा वणवा कधी येऊ शकेल, तुमच्या बुडाला आग लावण्याची ताकद या ठिणगीमध्ये आहे, असं म्हणत थेट निवडणूक आयोगावर टीका केली. उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाने कुणीतरी मतदार नोंदणी करण्याचा फॉर्म भरला, व्हेरिफिकेशनचाही फॉर्म भरला असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक आयोगावर टीका करत अॅनाकोंडाला आता कोंडावंच लागेल, नाहीतर हे लोक सुधारणार नाहीत. रोज कुठून तरी पुरावे समोर येत आहेत, तरीही सरकार आणि आयोग गप्प आहेत. आपला पक्ष, नाव आणि निशाणी चोरले गेली, आता मतचोरी सुरू आहे. माझे वडीलही चोरायचा प्रयत्न झाला पण ते पुरलं नाही, म्हणून आता मतचोरीकडे वळले आहेत. मुख्यमंत्री म्हणतात की विरोधकांचा पर्दाफाश करू. मी देवेंद्र फडणवीस यांना खुलेआम आव्हान देतो, करा ना पर्दाफाश, आम्ही कसे फायद्यात आहोत ते दाखवा. मुख्यमंत्री जेव्हा असं बोलतात याचा अर्थ स्पष्ट आहे, त्यांनी मतचोरी मान्य केली आहे, असं म्हणत थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर हल्ला चढवला. सोबतच उद्धव ठाकरेंनी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र राहण्याचं आवाहन मनसैनिक आणि शिवसैनिकांना केलं. त्यानंतर शरद पवारांनी बोलताना आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टींची आठवण करून देतो. मला आठवतंय 1958-59 या काळात महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात असे मोर्चे निघाले होते. काळा घोडा आणि त्याच्या परिसरात निघालेले मोर्चे हे इतिहास निर्माण करणारे होते. तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यामुळे आज मला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची आठवण झाली. मागे निवडणुका झाल्या, विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीत जे काही चुकीचे प्रकार झाले त्यामुळे संसदीय लोकशाहीला धक्का बसला. यामुळे अनेक लोक अस्वस्थ आहेत. आज सोलापूरच्या उत्तम जानकरांनी त्यांचा अनुभव सांगितला. सरकार कसा सत्तेचा गैरवापर करतंय हे दिसून आलं. राजकीय मतभेद असू शकतात, निवडणुकीत संघर्ष असू शकतो, पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल. या देशाचा मतांचा अधिकार आणि लोकशाहीचं जतन करणं आमचं कर्तव्य आहे. काही लोकांनी याच्या विरोधात तक्रारी केल्या तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, हे चुकीचं आहे. आम्ही सगळे वेगळ्या पक्षात आहोत, आमची विचारधारा वेगळी आहे, काही मजबुरी असते, पण लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला एक व्हावं लागेल. आम्ही सगळे एक होऊ आणि या देशाची लोकशाही टिकेल कशी याची खबरदारी घेऊ, असं आश्वासन सुद्धा शरद पवारांनी बोलताना नागरिकांना दिलं. थोडक्यात काय तर राज ठाकरेंनी थेट पुरावे दाखवले, आकडे वाचून दाखवले आणि दुबार मतदार काढा या मागणीवर भर दिला. उद्धव ठाकरेंनी सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाला लक्ष्य केलं, तर शरद पवारांनी नागरिकांना साथ घालत संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेची आठवण करून दिली. त्यामुळे आता मविआ आणि मनसे या विषयावर पुढचं पाऊल काय उचलणार आणि निवडणूक आयोग काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मविआ आणि मनसेनं काढलेल्या या सत्याच्या मोर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.